जमिनींच्या चौपट मोबदल्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आमदार यड्रावकर. तमदलगे येथील उपोषणस्थळी आमदार यड्रावकर यांची भेट. राष्ट्रीय महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनींच्या चारपट मोबदल्यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सकारात्मक चर्चा करू, तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असे आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले. तमदलगे येथे महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनींसाठी शेतकऱ्यांनी चौपट भरपाई आणि उदगाव बायपासवरून महामार्ग नेण्याच्या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणस्थळी आमदार यड्रावकर यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी आपल्या समस्या आमदार यड्रावकर यांच्यासमोर मांडल्या. त्यांनीही शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा देत लवकरच शासन दरबारी पाठपुरावा करून योग्य तो न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी भारतीय किसान संघाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ शिंदे, चेतन खोंद्रे, धनपाल सुरवशी, अण्णासो पाटील, शीतल पाटील, नरसगोंडा पाटील, मनोहर खोंद्रे, पिरगोंडा पाटील, सरपंच धनाजी नंदीवाले, उपसरपंच गौतम कांबळे, चंद्रकांत रुग्गे आणि राजकुमार आडमुठे आदी उपस्थित होते.